बैलाला मागते ती कितीला मागते ती?
हम्म. माझ्याकडे पासष्ट लाखाला मागितले ते मी देत नाही.
पासष्ट लाखाला मागितलंय, पण म्हैसूर आहे पूर्ण.
पूर्ण मैसूर आहे.
पासष्ट लाखाला कोणी मागितला हो बैल? पासष्ट लाखाला
पाटील ना.
त्यांनी मागितला आणि तुम्ही?
अं, सेमीत हुकला आमच्याजवळून, आम्ही दोन राहिलो, मथुरनं एक केला.
म्हणजे मथुरच्या सेमी टाकाटाकीची वासरू म्हणजे बैल अं, म्हणजे मथुरची दोन दोन नंबर उतरले आणि तिसरं मैदान गुलाल.
दोन तीन इंचाने मार खाला. आता गुलाब.
विश्वास ठेवला म्हणायचं एक होतंय का?
हो, बस बस बस.
पूर्ण मै- म्हैसूर आहे.
जातीला हे म्हैसूर धनगरी क्रॉस आहे.
म्हैसूर धनगरी क्रॉस आहे. हा प्युअर म्हैसुरी नाही आहे.
बघा, प्युअर म्हैसुरी असतं तर मला वाटतं कांबळ कसली झाली नसते, है का नाही?
होय.
हे
शिरसोडीच्या रायफलच्या काठीवर.
जात दाखवायचं थोडं वासराचं.
गप.
अजून किती दिवस लावा नाही दादू?
जानेवारी महिन्यापर्यंत काय
जानेवारी महिन्यापर्यंत, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत नाही लावत.
सीझन घेतो.
अकरा फूट.
जातीला कुठला आहे?
त्याचं फाउंडेशन.
नाही, ते फक्त पळताना ना खालची नक्की जेव्हा मागचा पाय टेकतो का नाही तेव्हा खालची मागची नक्की ती खाली जमिनीला टेकते.
शिरसवडी रायफलचं पण बघा तसं सेम कंडिशन होतं. ल- बैल लय पळतो पण त्याला नक्की लागून घेतो, त्यासाठी त्यांनी मग ते मला वाटतं पट्टा घ्या- चालू.
आपण बी करायला चाललाय.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पेडगाव मैदान, पेडगावच्या मैदानावर अं, दोन नंबर गेलता. अं, त्यावेळेस मुलाखत घेताना नाही जमलं, पण आज तेच वासरू राहिले मित्रांनो माळशिरस मैदानात. आणि बघा कुठला आहे काय, कुठला आहे वासरू?
वडोली निळेश्वर.
ओढवली.
निळेश्वर.
बरं, इकडं सेटिंग कसं काय लावलं?
इथं आपले मामा ड्रायव्हर आमचे म्हणजे वासराची गाडी आणतात मामा ड्रायव्हर, त्यांनी विरावड्याचे त्यांनी ते आणि रा- राहुल दादा दैव हा राहुल गोरे त्यांनी नियोजन लावून दिलं आज.
राहुल गोरे. बर, पेडगाव मध्ये विराट बरोबर नियोजन कुठं? पेडगाव मध्ये कुठला बैल होता?
अं, नाशिकचा विराट, नाशिक एक्सप्रेस विराट, र- राहुल पुरकर.
आता तुम्हाला हे किती लांब किती आहे तुमचं ते तुमच्या गावापासून हे मैदान?
एकशे तीस किलोमीटर आहे आम्हाला इथनं आत्ता आमच्या गावापासून माळशिरस.
पेडगावचं मैदान मित्रांनो, आणि सेमी मला वाटते नऊ कडन काढला बरोबर?
हा, नऊ नऊ नंबर नऊ मध्ये नऊ नंबर से- सेमीत एक नंबर तासावनं कडनं पळून वासरानं सेमी काढला.
हम्म.
दोन्ही खांदे बाहेरून वासरू पळत.
काय काय सांगताल, मागणी आली का वासराला? मागणी आली का?
मागणी आली होती.
मागणी आली होती, पण अजून काय आमची इच्छा नाही द्यायची, कारण अं, वासरूच तसं पळतंय छान प्रकारे, त्यामुळे.
मला सांगा, दा, दात दाखवा थोडं वासराचं.
गप.
अजून किती दिवस लावा नाही दादू?
जानेवारी महिन्यापर्यंत काय
जानेवारी महिन्यापर्यंत, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत नाही लावत.
सीझन घेतो.
आ, जातीला कुठला आहे?
अकरा फूट.
पूर्ण मै- म्हैसूर आहे.
जातीला हे म्हैसूर धनगरी क्रॉस आहे.
म्हैसूर धनगरी क्रॉस आहे. हा प्युअर म्हैसुरी नाही आहे.
बघा, प्युअर म्हैसुरी असतं तर मला वाटतं कांबळ कसली झाली नसते, है का नाही?
होय.
हे
शिरसोडीच्या रायफलच्या काठीवर.
शिरसवडीची रायफल कधी दिसते ना?
हा, शिरसोडचे रायफल आणि त्याचं फाउंडेशन पण तसं आहे.
शेम त्याचं कात बीत सगळं
त्याचे फाउंडेशन बघायला गेलं तर सेम घोडा, घोड्याचं फाउंडेशन आहे. आणि पळताना त्याचे नक्की नक्की प्रत्येक महिन्यानं काही ना काहीतरी लागतच त्याला, लागूनच घेतो.
लागूनच घेतो तर लगेच बरं होतं.
लागलं जरी लागलं तरी काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे जे मागची नक्की आहे ना त्याच्यावरचे कवच नाही उडून जाते, तरी पण वासराला म्हणजे काय म्हणजे वासरू लंगडत नाही वगैरे काय नाही.
त्याचं फाउंडेशन तसं आहे.
म्हणजे ते फक्त पळताना ना खालची नक्की जेव्हा मागचा पाय टेकतो का नाही तेव्हा खालची मागची नक्की ती खाली जमिनीला टेकते.
शिरसवडी रायफलचं पण बघा तसं सेम कंडिशन होतं. ल- बैल लय पळतो पण त्याला नक्की लागून घेतो, त्यासाठी त्यांनी मग ते मला वाटतं पट्टा घ्या- चालू
आपण बी के- करायला चाललंय, फक्त आपण अजून केलेलं नाही, आता करणार आहे आपण तसा पण निकाल करणार आहे लंबरच.
बैलाला लागते म्हणून.
जसं शिरसोडीच्या रायफलला निकॅप आहे तसं ह्याला बी निकॅप करून घेणार आहे.
अरे, वासराचा मालक कोण आहे? बर, संदीप पवार.
संदीप पवार.
मला सांगा कुठं घेतलं वासरू?
हे अ, अनिल कापसे आहेत आमचे मित्र आणि विशाल पाटील नरसिंगपूरचे आहेत. विशाल पाटील नरसिंगपूर यांनी आम्हाला दिलं, अ, त्यांनी बघून दिलं. मग म्हटलं घेऊया, फक्त ह्याचा व्यवहार फोटोवरती क- आपण केलेला, फोटो बघून.
समोरासमोर प्रत्यक्ष बघितलं.
आणि त्यांनी अनिल कापसे हे आमचे मित्र आहेत, त्याने म्हटले अ, आम्ही इकडे पळायलाच येणार आहे करवडीला, तर डायरेक्ट आम्ही येऊन सोडतो. म्हटलं चालेल, ठीक आहे.
कितीला घेतलं काय?
हे आता नंदीची किंमत नाही करू शकत आपण.
तरी पण घेतलं असेल की आता नंदीची किंमत मध्ये दिल्याशिवाय, पैसे दिल्याशिवाय कसं घेतलं कसं?
अं, एक्कावन्न हजार रुपयाला घेतलेलं.
म्हणजे लहान होतं मित्रांनो, म्हणजे किंमतीचा विषय नाही. घेतलं एक सहा
सहा महिन्यात असताना घेतलेलं.
सहा महिने.
महिन्यात असताना घेतलं, त्यांनी सांभाळ केला. आता वासराला काय खाद्यामध्ये काय काय आहे?
खाद्याला आता हिंदकेसरीचं पोत आहे फक्त, तेवढंच, बाकीचं काही नाही.
बर. दूध वगैरे काय
नाही, दूध वगैरे नाही.
हिंद केसरीचं पोत आणि फक्त वैरण,
दूध
बर
आणि दूध वगैरे पितच नाही तो.
दुसरं काय.
बरं, ह्या साईडला मित्रांनो, ह्या साईडला येऊ शकता तुम्ही हळूच इथनं. ह्या साईडला बघितलं मित्रांनो तर अं, वासरू दुगल मधला आहे थोडक्यात, म्हणजे धनगरी क्रॉस थोडं, आणि पायाच जरा हे बघितलं तर सेम गोडा बघा, लागून पण घेतलं त्यानं. सेम मला वाटते रायफल सारखेच, आणि ह्या साईड सेम रायफलच आहे हो.
सेम म्हणजे त्याचं फाउंडेशनच वेगळ्या पद्धतीचं आहे, त्यामुळे एका फोटोवर बघून आपण घेतलेलं आहे त्याला.
बर, तर अं, अजून किती किती मैदान केली काय?
आत्ताच अं, हे चालू पंधरावं मैदान आहे,
आणि किती राहील, किती वेळा राहिला?
तरी पाच वेळा राहिलाय तो.
आणि गट से मला वाटतं गट तर कुठंच ठेवलं नसेल.
अं, नाही, दोन ठिकाणी आमच्या मिस्टेकमुळे ते राहिलं नाही, दोन ठिकाणी.
पेडगावला दोन नंबर केला मित्रांनो. चला शुभेच्छा तुम्हाला, खूप नाव करणार वासरू. चला धन्यवाद. त्याबरोबर पाहायला मित्रांनो पाखऱ्या, या साईडला बघा, अं, नाशिकचा पाखऱ्या, मला वाटतं राहुल गोरे आप्पा अं, यांच्या नियोजनात पोहतोय आता इथं. कुठला म्हणजे क- तुमचं गाव कुठलं?
अं, तो रमेश पोलीस पाटील, लालपाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं, राहुल गोरेची तुमचं कसं समज झालं काय?
असंच मोबाईलमुळे.
असंच बघत बघत त्यांनी.
बघत बघत इंस्टाग्राम.
हा. बर.
त्यामुळं राहुल गोरेचं आमचं अं, हे झालं.
कितवं नियोजन आहे राहुलचं आता?
हे तिसरं नियोजन आहे.
तिने पण अं,
नाही, गटपास झाला त्या दिवशी ह्याच मैदानात मथुर दोन तीन इंचानं अं, सेमीत हुकला आमच्याजवळून. आम्ही दोन राहिलो, मथुरनं एक केला.
म्हणजे मथुरच्या सेमी टाकाटाकीची वासरू म्हणजे बैल अं, म्हणजे मथुरची दोन दोन नंबर उतरले आणि तिसरं मैदान गुलाल.
दोन तीन इंचानं मार खाला. आता गुलाल.
विश्वास ठेवला म्हणायचं एक होतंय का?
हो, बस बस बस. हे तिसरं मैदान आहे, आता गुलाल आता.
बर, कुठनं घेतला बैल ह्यो?
पहिले लासलगावला एक व्यापारी आहे बापू पुरकर म्हणून, त्यांच्याकडून घेतला होता.
बर.
वासरू होतं आठ सहा सात महिन्याचं.
आता बैलाला मागते ती कितीला मागते ती?
हम्म, माझ्याकडे पासष्ट लाखाला मागितले ते, मी देत नाही.
पासष्ट लाखाला मागितलंय. पण म्हैसूर आहे पूर्ण.
पूर्ण मैसूर आहे.
बघा मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे पासष्ट लाख. ह्या साईडला बैल बघा तुम्ही, पासष्ट लाखाला त्यांचं म्हणणं आहे. मागणी मागणी झाली, परंतु बैल पण तसाच आहे, लांब लचक, अगदी अं, लखन सारखं, म्हणजे लखनची कार्बन कॉपी असल्यासारखं, पण लखन थोडा वेगळा आहे आणि हा थोडा वेगळा आहे. पण पासष्ट लाखाला कोणी मागितला हो बैल? पासष्ट लाखाला
पाटील ना.
त्यांनी मागितला. आणि तुम्ही घेतला किती?
मी पंचेचाळीस हजाराला वासरू घेतलं होतं.
वासरू घेतलं.
खोंड घेतलं होतं.
बरं, आता एक किती जाते?
चार दात झालाय.
चार जाते. अजून कोणी मागितला का बैल?
नाही.
मग का देत नाही पासष्ट लाखाला मागितलं?
शेट, तो माझंच नाव करतोय तर मी कशाला दुसऱ्याला देऊ?
हम्म, म्हणजे नावासाठी, ती नावासाठी घेणार, त्यापेक्षा आपल्या नावात.
हो, आपल्या आपल्याच नावानं पळेल ना.
हा, पण आता कुठल्या नावानं गाडी पळते?
रमेश पोलीस पाटील आमचे बंधू आहे मोठे, ते लालपाडीचे पोलीस पाटील आहे, त्यांच्या नावानं गाडी पळते.
हम्म. बर. मित्रांनो बघा, अं, पाखऱ्या, नाशिकचा पाखऱ्या अनेक लोकांना माहित नाही, आज माहित झाला. तर अं, चला, राहुल आप्पा गोरे म्हणजे राहुल गोरे नियोजन करत.
नाशिकला त्यांनी दोन फायनल केलेलं आहे. एक आमदार केसरी म्हणून तिथं तिसरा राहिला होता आणि एक युवा यंदे केसरी तिथं दुसरा राहिला होता.
बर, आता कुठल्या खांदी पळते?
उजव्या खांदी पळते.
उजवीनं जास्त. चला मित्रांनो, धन्यवाद.